तर तो व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरातला नाहीच असं सदा सरवणकर यांनी दावा केलेला आहे. सदा सरवणकर हे सिद्धिविनायक मंदिर न्यासाचे अध्यक्ष आहेत. जय महाराष्ट्राशी बोलत असताना त्यांनी हा दावा केलेला आहे. तो व्हिडिओ सिद्धिविनायक मंदिरातला नाहीच आहे असा दावा सदा सरवणकर यांच्याकडून करण्यात आलाय. तर सदा सरवणकर यांनी जय महाराष्ट्रला आपली प्रतिक्रिया दिली होती. काय म्हणाले होते पाहूयात.
आम्हाला ज्या वेळेला काल कळलं त्यावेळेला आम्ही पूर्ण तपासणी केली. अशा प्रकारची कुठलीही घटना या ठिकाणी घडलेली नाही. किंबहुना आमच्या इथे जे ज्या ठिकाणी प्रसाद ब-, बनतो तो अतिशय स्वच्छ परिसर आहे. आमच्याकडे येणारी प्रत्येक गोष्ट म्हणजे तूप असेल, अ, लाडूमध्ये वापरणाऱ्या ज्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या लॅबमध्ये टेस्ट करून आम्ही त्याचा वापर करतो.
जी
पाणी सुद्धा आम्ही लॅबमध्ये टेस्ट करून आम्ही वापरतो. त्यामुळे या ठिकाणी दिला जाणारा प्रसाद हा पूर्णपणे शुद्ध असेल याची काळजी आम्ही पूर्णपणे घेतो.
जी
आज जो जिथे लाडू बनले जातात, जे पॅकिंग केलं जातं ते मशीनद्वारे केलं जातं. त्यामुळे अशा प्रकारचा तो जो व्हिडिओ दिसतोय हा व्हिडिओ कुठल्या तरी उकिरड्यावर काढलेला व्हिडिओ दिसतोय आणि हा सिद्धिविनायक मंदिर पॅरा-, परिसरातील बिलकुलच असू शकत नाही.
जी
कारण अशी अस्वच्छता ही मंदिरात आपल्याला कुठेही दिसणार नाही. लाडू बनतात तर तिथे अतिशय स्वच्छता आम्ही ठेवलेली दि-, असते. त्यामुळे हा जो, अ, व्हिडिओ दिसतोय हा चुकीचा आणि गैर असा दिसतोय, तो फेक असा वाटतोय तो.
जी.